उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात सोबत फोटो होता माझ्या कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला आधी दादा राष्ट्रपती नेते फोटो आहे अर्थ मी याला काय म्हणायचं पण त्यावरून कनेक्शन आहे त्याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे आपल्याला कल्पना आहे प्रफुल लोडा जसा सर्व पक्षीय कार्यकर्ता आहे त्याचा एकही पक्ष असा राहिला त्या पक्षामध्ये तो गेला नाही आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं या वेळेलाच गेल्या वर्षी हे त्याने घेतलेलं होतं मी आपल्याला ते फोटोही दाखवतो तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत सगळेच आहेत म्हणजे तिथं कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल तिथे बघाय अध्यक्ष आहेत जयंतरावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत पवार साहेब आहेत आता हे म्हणतात सोबत फोटो होता माझ्या दहा वर्षापूर्वीचा फोटो तो तो बघितला मी शिवनेरी बंगल्यावर मागच्या वेळेला नंतर होतो त्यावेळेला वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले आता पवार साहेब आहेत हे तर आपले मोठे नेते आहेत त्यांच्यासोबत ने अशी चर्चा करतो की आता काय करतो काय काही समजतच नाही मला सर्व म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये आठवड्यात चालताना झालेली आहे तिथे साहेब बरोबर आहे माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाही आहे की मग यांच्यावर फोटो कसा गायला म्हणून आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत आता बघा उद्धवजींबरोबर हा शोध चालून आहे उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा लोडा त्याच्याबरोबर आहेत अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला आजीदादा राष्ट्रवादीचे नेते होते त्याला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे हा फोटो अजितदाना बरोबर आहे त्यावेळेस आहे पण आमचं याला काही अक्षय वर्षाचं कारणच नाही हा बघा आता हा अजून परत फोटो बघा अहो जोजी बरोबर हा उभा आहे तो तोडाला मास्क लावून हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे हा पण फोटो माझा दहा वर्षापूर्वीचा फोटो आहे जुन्या बंगल्यातला तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे जामनेरचे डोळा जे असं बोलतात की तसं की सगळं महाराष्ट्रात त्यांना पादाक्रम करायचा आहे की काय असे गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारू स्वर्ग गाठायचा असं नाहीये हे आंबेडकर साहेब आहेत आता गेल्या वेळेच्या लोकसभेला तरी त्यांचं तिकीट घेतलं होतं त्यांच्या पक्षात ते गेलं त्यांच्यासोबतचा फोटो आहे हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल मला काहीच म्हणणं नाहीये आता हा सुप्रिया ताईंबरोबरचा ता ता फोटो आहे अरे तुम्ही याला काय म्हणायचं मग हा सुप्रिया ताईमच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे त्याची सवय सगळीकडे फोटो काढायची मग मी आक्षेप घेतला का या लोकांचा संबंध कुठे काही अँडॅप्स लावला का म्हणजे मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं वेड्यासारखं बडळायचं आता संजय राऊत आमच्याबद्दल बद्दल आहे आमच्या पक्षाच्या किंवा लोकांबद्दल म्हणत आहेत हरिटॅपबद्दल बोलत आहे मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना आपल्याबद्दल खूप लोक बोलतात मुंबई याला काय म्हणायचं आता या लोढांचं जर प्रेस आपण कोणसर बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत शिव्या देत आहेत वाटेल तसं बोलतायत खडसे बद्दल काय काय म्हणाले खडसे प्रफुल्ल वडाबद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय सकाळपासून लोक मला पाठवतायत आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की गिरीश महाजन मला वाटतं हे इतके त्यात काय बोलावं खडसेंमध्ये तरी मला कळत नाही खरं म्हणजे काय झालं सगळं सगळ्यात दूर अपयश कुठे यश नाही आता सत्तेपासून दूर फेकले गेले भाजपात येऊन अगदी लोटाकडे घालत घरात आले त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे खराबच झालेली एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं त्यामुळे हा माणूस भाऊने पछाडलेला आहे काही झालं की गिरीश माझ्या बरोबर होता आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्यांच्या फोटो तुम्हाला दाखवतो खडसेंबरोबरचे फोटो पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसे त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्ष वर्षांनी काय काय बरवला काय काय बोलला त्याने तर मागणी केली आहे ना आता हे म्हणतात त्याची एक्सआयटीने मागणी करा प्रफुल लोडानी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला ही आत्महत्या आहे काय याचा मर्डर आहे सांगितलं त्यांना ओपनच सांगितलंय मी नाही म्हणत मी त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा फोन केला म्हणून आता ते कारण मी सांगत नाही मला नाही बोलायचं त्यावेळेला मी बरोबर राहत होतो मी त्याच्या सोबतच असायचो मला त्याबद्दल बोलायचं नाही मी त्या ना खालचा लेवलचा माणूस नाही पण खडसेंनी बोलताना जर तारतम्य ठेवलं पाहिजे आता काय सगळंच गेलं ना आता कशाला एवढं बडबड करतात विनाकारण काही झालं की त्यांना उठता बसता म्हणजे मीच दिसतो त्यांना आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग सारायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात मला इतक्या खालच्या झाल्याला अजिबात जायचं नाही पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे काल त्यांनी सीएम साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला आपल्या मीडियाला दाखवला माझा प्रफुल्ल प्रफुल्लवाडचा फोटो टाकला कशासाठी तुम्ही उद्योग करतायत सगळ्यांना त्यांचे फोटो आहेत ना मग यांना काय म्हणायचं त्यांनाही म्हणू का मी हे त्या प्रकरणामधले म्हणून सगळ्यांना म्हणू असं नाहीये पण बोलताना वगैरे आपण थोडस जी आवरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे मला असं वाटतं त्यामुळे कुठे विषय नाही त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे सगळ्या त्या चौकश्या सुरू आहेत ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल त्याचं बोलणं झालं असेल काय असेल त्याचं काय संवाद असेल त्याचे काय संबंध असतील ते सगळे समोर येत आहेत आलेले आहेत त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे जोपर्यंत भरेल ना पण त्यावरून जामनेर कनेक्शन गिरीश बाजेंचं कनेक्शन याचं त्याचा फोटो त्याच्यासोबत अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे मग मी त्यांच्याबद्दल बोलायचं का हे उद्योग करता येतो म्हणून इथले काय मी मूर्ख आहोत का पण असा मूर्खपणा करू नका